आप देख रहे हैं times twenty four news.
अखेर दोन दिवसांनी दिलीप बावनकर यांचा मृतदेह सापडला. शिक्षक वर्गात पसरले दुःखाचे वातावरण. गाडी व चप्पलवरून लागला अंदाज. शहरात उलटसुलट चर्चा. विलास केजरकर, भंडारा. जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे माजी अध्यक्ष दिलीप बावनकर यांचा बुधवारला रात्रीपासून बेपत्ता झाले. दरम्यान वैनगंगा नदीच्या लहान पुलावर त्यांच्या चपला व चालवत नेलेली दुचाकी आढळल्याने शंकाकुशंका व्यक्त केल्या जात आहे. प्राप्त माहितीनुसार दिलीप बावनकर यांच्या कुटुंबियांनी बुधवारला रात्री नऊ वाजता घरून निघून गेल्याची तक्रार दिली. तक्रारीवरून आणि अन्य माहितीवरून भंडारा पोलिसांनी रात्रीच शोध घेतला असता वैनगंगा नदीवरील भंडारालगतच्या जुन्या कारधा पुलावर त्यांच्या चपला आणि दुचाकी आढळून आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. संशयावरून गुरुवारी सकाळनंतर वैनगंगा नदीच्या पात्रात आपत्ती व्यवस्थापन समितीच्या व गोताखोरच्या बोटीच्या सहाय्याने शोध घेण्यात आला. घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी गर्दी केली होती. मात्र सायंकाळपर्यंत शोध लागला नाही. अखेर दोन दिवसांनंतर बावनकर यांचा मृतदेह सापडला आहे. त्यांच्या निधनाने शिक्षक वर्गात दुःखाचे वातावरण पसरले आहे.